नमस्कार, आपण पाहतात HRS News Marathi. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक 2 मे रोजी कामरगाव येथे खासदार सुजय विखे यांच्या संवाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नगर पुणे महामार्गापासून ते कामाक्षा माता मंदिर सभागृहापर्यंत खासदार सुजय विखे, माजी आमदार तसेच जिल्हा बँकेचे विद्यमान चेअरमन शिवाजीराव कर्डिले, पारनेर नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष विजय आवटी यांच्यासह कामरगाव परिसरातील स्थानिक नेते, युवक वर्ग व महिला तसेच शेतकरी वर्गाची या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कामरगाव ग्रामस्थांशी संवाद सभा सुरू होण्या अगोदर खासदार सुजय विखे यांनी कामाक्षा माता दर्शन घेत आशीर्वाद घेतले. तसेच यावेळी कामरगाव येथील महिलांनी डॉक्टर सुजय विखे, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे औक्षण करून त्यांचे स्वागत केले. यावेळी डॉक्टर विखे यांच्या संवाद सभेला कामरगाव ग्रामस्थांची मोठ्या संख्येने सभागृहामध्ये उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी कामरगाव तसेच परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी व युवकांना संबोधन केले. पाहुयात डॉक्टर सुजय विखे यांच्या संवाद सभेचे संपूर्ण प्रक्षेपण.
विकासाच्या जीवावर मदत मागण्याचं काम, मला मत मागण्याचं काम होत आहे. मग आपल्याला सगळ्याला एक हात जोडून विनंती, आता आपण काय काय मदत केली करोनाच्या काळात तुम्हाला आठवत असेल, खेळचं भांडवलाची आपण मागं तिथं सभा घेतली होती आणि मग त्या काळामध्ये कोणाच्या जरा गाय आहे का नाही, म्हैस आहे का नाही, शेळी आहे का नाही पाहिलं नाही. प्रत्येक माणसाला एकरी 30,000 प्रमाणे 1.5 लाख रुपये तुम्हाला सांगतो का 5 वर्षापासून 200 कोटी रुपये नगर तालुक्याला देण्याचं काम केलं. काल सुद्धा तुम्हाला माहिती नाही, 14 तारखेला परिपत्रक निघालं होतं, परंतु 1 तारखेपासून ज्या ज्या लोकांनी शेतकऱ्यांनी मला असं वाटतं पैसे भरले त्यांचे सगळं व्याज परत 100% करण्याचं काम निश्चितपणे करण्याचं काम केलं. असं अनेक गोष्टी, परंतु लोक त्या गोष्टी विसरून जातात आणि पुढच्याच प्रश्न उत्तर करण्याचं काम प्रत्येक जण करतो. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती, आता हात जोडून विनंती, आता आपण जर कदाचित खासदाराला जर तुम्ही पैसे दिले नाही तर त्याचा त्यांच्यावर काय परिणाम होणार नाही, परिणाम आपल्या पुढच्या भविष्यावर परिणाम होणार आहे. आपण हा विचार करण्याची गरज आहे. इथं जवळ तुम्ही MIDC पाहिली, MIDC मध्ये आपल्याला सांगा कामरगावच्या किती पोरांना नोकऱ्या दिल्या, किती पोरांना कामं दिले, किती पोरांना कोणाचे टक्केवारी घेतले, या सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष आपण डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत. म्हणून तुम्हाला एकच विनंती, कालच्याला फक्त एकच गोष्ट घडली का विजू आवटी नको म्हणून, म्हणजे हे विजू आवटी नाही, जे माजी आमदार नको म्हणून काही लोकांनी तुम्हाला सांगतो पुरस्कार काढला आणि मतं तुम्हाला सांगतो का आपल्याला माहिती आहे, त्या काळामध्ये एखादा दगड जरी उभा केला असता तरी मला असं वाटतं निवडून 100% येण्याचं काम झालं असतं. त्यांना असं वाटलं मी फार लोकप्रिय आणि म्हणून मला मतं मिळाले आणि त्याच गोष्टीवर या आज तुम्हाला सांगतो का लोकसभा लढवण्याचं काम होतं. काहीतरी ती कर्तबगारी दाखावं लागते, काम दाखावं लागतं. कुठंतरी रोज कोणाच्या गळ्यात हात घालायचा, याचे फोटो काढायचे, याच्यावर राजकारण फार काही चालत नाही. तुम्ही माझा 25 वर्षाचा अनुभव पाहिलाय आणि आजही पाहतो, प्रत्येक माणसाला तुमच्यावर काही संकट आलं, व्यक्तिगत असू द्या, सार्वजनिक असू द्या, नवरा बायकोचं भांडण असू द्या, रस्त्याचा वाद असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, या सगळ्या प्रश्नासाठी मी गेली 25 वर्षापासून सकाळच्या जनता दरबारात आल्यानंतर मी कधी कोणत्या मतदारसंघाचे कार्यकर्ते याचा विचार केला नाही. जो येईल त्याला ही गोष्ट करण्याचं काम केलं. तुम्हाला चांगली जवळची घटना सांगतो. एक आता किरकोळ कारणावरून तुमच्या पारधी समाजाचा त्याचा वाद झाला, तुम्हाला सगळ्याला जेलमध्ये टाकून दिला असतं, ही गोष्ट तुम्हालाही माहिती. परंतु तुम्हाला सांगतो का आम्ही मतीचा पणाला लावली आणि कुठलीच गोष्ट तुम्हाला ते होऊन न दिली. ही भूमिका आम्ही अशा अनेक गोष्टी करत असतो. या गोष्टी सगळ्या गावाला माहिती नसतात, येणारे ठराविकच लोक काम घेऊन येतात. म्हणून त्याची आठवण, ती गोष्ट आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवण्याचं काम मला असं वाटतं प्रत्येकाने करावं. आणि सुखादुखात तुमच्या पाठीमागं कोणत्या वेळाला आम्ही खंबीरपणा उभा राहण्याचं काम करतोय. आता फक्त एवढीच विनंती, 13 तारखेला मला असं वाटतं तुमची यात्रा आहे. 13 तारखेला यात्रेच्या नादात मतदान करायचं काही हगामा आहे, मला वाटतं 13 तारखेला हगामा आहे. आता हगामा कितीच्या वाजता चालू होतो मला माहिती आहे. तुमच्याकडे काय हगामाला लय पैसे नाही, तुम्ही त्या तेवढ्यात हगामा करताय, मी अनुभवलेला आहे, मी पाहिलेलं आहे. तर तुम्हाला सगळ्याला एक विनंती करतो, तो हगामा आता तुम्ही काय करा का 5-5:30ला सुरू करा आणि तुम्हाला सांगतो का 5-5:30 पर्यंत 100% प्रत्येकाने मतदान घडवण्याचं काम केलं पाहिजे. नाही तर हगाम्याच्या नादात तुमचं मतदान राहून जाईल आणि तुम्ही म्हणता कर्डिले साहेब हक्काचं मतदान होतं, खासदार साहेब हक्काचं मतदान होत आहे. तर त्याच्यासाठी हात जोडून विनंती, आपण आता 13 तारखेला हगामा हा 6 वाजता सुरू करा, दिवस मात्र 7-7:30ला मावळतो आणि मग 6च्या पुढे जर आपण हगामा केला तर तोपर्यंत एकही मतदार राहणार नाही. शक्यतो तुम्ही 3 वाजेपर्यंत सगळं मतदान आपण 100% कसं घडल हे काम करण्याचं प्रत्येक जण करा. नाही तर एखाद्या वाटतं आदल्या दिवशीची यात्रा आहे, ते यात्रेचाच आदल्या दिवशीचाच यात्रेत नादात राहू नका. नाही तर बराच जत्रा कशाची पोळ्याची आहे का? पोळा मुक्ती तरी बरं आहे. मला वाटतं जत्रा यात्रा म्हणजे तुमची यात्रा आहे. मला वाटतं पोळ्याची जत्रा म्हणजे मला भेव वाटत होती. म्हणलं जर पोळ्याची इतर जत्रा जर असली
यावेळेस जास्त मतदान होतं. आता हे बरोबर असं काही नाही.
हा काय ना
गर्दीत माणसं असं नाही, त्यामुळे जास्त 300-400 लोक जास्त.
जत्राच्या निमित्ताने मतदानही वाढणार म्हणजे आणि का तुमच्या कामाख्या मातेच्या कृपेने बाहेरून लोक आता यात्रेच्या निमित्ताने 100% तिथं ऑटोमॅटिक येणार आहे. मग त्या आल्यानंतर तुमचं मतदानाची सुद्धा टक्केवारी वाढण्याचं काम होणार आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी आपल्याला फायदा होईल. त्याच्यासाठी तुम्हाला एकच विनंती करतो का आपण ती मतदान जास्तीत जास्त घडलं पाहिजे. आणि 13 तारखेला इकडं तिकडे काही कुठली गोष्टीचा विचार करू नका, फक्त कमल चिन्ह पहा. आणि जे बॅलेट पेपर आहे, खासदार साहेबाचा नंबर हा 3 नंबरनं, ती बॅलेट पेपरवर 3 नंबर आहे, 3 नंबरचा सकल आपण बटन दाबून आपण त्यांना आपल्या गावामधून जास्तीत जास्त मतदान द्यावा हीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
यानंतर विजूभाऊ आवटे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील 2 मिनिटात सभे.
होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित या गावचे ज्येष्ठ नेते चेअरमन लक्ष्मण ठोकळ, वसंतराव ठोकळ, जिजाबाई ठोकळ आणि माऊली या सर्वांचं या ठिकाणी यांचा एक छोटासा कार्यकर्ता या नात्याने सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल, आपण 2018-19ला ज्या महाशयांचं या तालुक्यामध्ये सर्व सामदाम दंडभेद या नात्याने आपण सर्वांनी एक घरचा उमेदवार या नात्याने या ठिकाणी सर्वांनी काम केलं. पण काम करत असताना आपल्याला असे काही अनुभव आले, त्यामधले मी थोडेसे तुम्हाला अनुभव या ठिकाणी लाईव्ह सांगतो. या ठिकाणी माझे सहकारी हिंदराज ठोकळ आणि सिद्धू, तू पण या ठिकाणी आपण सर्वांनी या ठिकाणी एक भाऊ या नात्याने निवडणूक हातामध्ये घेतली. पण हातामध्ये घेत असताना आम्हाला असे काही अनुभव आले, त्यातला पहिला सिद्धूचा अनुभव सांगतो. का दादा, एक अपेक्षा असती काही युवकांनी एखाद्या नेत्याचं काम केलं म्हणजे ते नेता आमचा एक मोठा भाऊ या नात्याने आम्ही काम करतो. काम करत असताना आमच्या आई वडिलांना आमचा आधार असतो. आधार असताना आमच्या हुशारच या ठिकाणी एक MIDC आहे. सिद्धूचं आमचं ठरलं का त्या ठिकाणी काहीतरी आता इलेक्शन झालंय, आपण रोजगार उभा केला पाहिजे. सिद्धू म्हणला माझ्या आई वडिलांना एक माझा आधार आहे, त्या ठिकाणी मला काहीतरी एक बिझनेस चालू केला पाहिजे. तर सिद्धूनी त्या ठिकाणी टेम्पो घेतला.
सिद्धूच्या टेम्पोच्या टेंडरमध्ये ह्या महाशयांनी त्या ठिकाणी कमिशन खायचं काम केलं. सिद्धूच्या आई वडील या ठिकाणी बसलेत. सिद्धूनी कॉलेज सोडलं आणि त्या ठिकाणी टेम्पो घेतला, पण त्यांच्याच एका कार्यकर्त्याने त्या टेम्पोमध्ये त्यांचं नाव सांगून त्या ठिकाणी सिद्धूला टेम्पो विकायला लावला. सिद्धू एक दिवस माझ्या पशी रडला, म्हणला विनू आता हे काय, आपण आपल्या आईवडिलांना काय तोंड दाखवायचं? त्याला म्हणलं काळजी करू नको, त्यांची उणीव मी तुला भासून देणार नाही. या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला एक सुशिक्षित उमेदवाराचं काम करायचं. या जिल्ह्याला ज्यांनी 60 वर्ष सांभाळलं, त्या 60 वर्ष ज्यांनी पालकत्व आपल्या जिल्ह्याचं घेतलं, हे मुलं त्या ठिकाणी पेमेंट मागायला गेले ना, तर यांना सांगितलं जायचं का आमच्या ज्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे ना त्याला फोन केला पाहिजे. दादा, ह्या मित्रांची एवढी हेळसांड त्या ठिकाणी झाली का यांना महिन्यानुमहिने त्या ठिकाणी पेमेंट भेटलं नाही. त्या पेमेंटच्या खोलावरती आम्ही गेलो, त्यावेळेस आम्हाला कळालं का हे कॉन्ट्रॅक्ट या महाशयाकडे. मग यांना का स्वप्न पडणार नाही? तुमच्या माझ्यासारख्या युवकांच्या टाळूवरचं लोण हे खातात. यांनी 2018-19 या ठिकाणी झोळी केली आणि आता डायरेक्ट मंत्रिपदाचे स्वप्न, डायरेक्ट खासदारकीचे स्वप्न हे कसे पडले? माझ्या ज्येष्ठ माता भगिनींना, ज्येष्ठ मार्गदर्शकांना माझं या ठिकाणी सांगणं आहे का तुमच्या लेकरांच्या तोंडावरती जर हसू पाहिजे असेल तर ह्या वेळेस जास्तीत जास्त मताधिक्य पारनेर नगर तालुक्यातून ह्या माणसाला आपण दिलं पाहिजे. हे इलेक्शन आज यांचं नाहीये, हे इलेक्शन आमच्या सर्व युवकांचं आहे. आमचं भवितव्य जर घडवायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला आमच्या तोंडाकडे बघितलं पाहिजे. आमच्या माता भगिनींना, आमच्या वडीलधाऱ्या माणसांना जरी पुढच्या कालावधीमध्ये सुख द्यायचं असेल युवकांच्या हातून तर हे इलेक्शन आपलं आहे. कोविडचा कोणी नातवळ कोविडमध्ये काय झालं हे आपलं तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मी काय जास्त या ठिकाणी बोलणार नाही, पण आमच्या युवकांच्या तोंडाकडे बघून हे इलेक्शन तुम्ही सर्वांनी हातात घेतलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मताधिक्य आपल्याला दादांना या येणाऱ्या 13 तारखेला आपण दिलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि या ठिकाणी माझ्या वाणीला स्वल्पविराम देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सन्मान.
महायुतीच्या या प्रचाराच्या बैठकीला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय श्री शिवाजीराव कर्डिले साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व महायुतीचे आणि गावाचे सन्माननीय नेतेगण, आलेले सर्व आमच्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ आणि युवक मित्रांनो, वेळ भरपूर झाल्याबद्दल आपली सगळ्यांची मी माफी मागतो. खरं तर कामरगावमध्ये कधीही यायचा निर्णय झाला तर प्रत्येक वेळेस उशीर का होतो हे मला गणितच कळलं नाही. एका कालावधीमध्ये एवढा उशीर झाला की साखर वाटपाच्या वेळेस यायला जमलं नाही आणि वारंवार आपण वेळेवर येण्याचा प्रयत्न करतो, पण कुठंतरी कामरगावमध्ये असं का होतं तर फार मी पण विचार करून राहिलो. पण एक गोष्टीची खात्री देतो की 4 जूनला विजयी सभा पहिले आपण कामरगावलाच घेणार आहोत. सगळ्या मान्यवरांनी आपल्या भाषणामध्ये माननीय कर्डिले साहेब असतील, माननीय विजूभाऊ असतील, या तालुक्याची आणि या जिल्ह्याची वास्तविकता आपल्याला समजून सांगितली. फार जास्त भाषण करून मी केलेले विकास कामं किंबहुना या तालुक्यासाठी केलेलं सगळा जो 5 वर्षाच्या प्रवासामध्ये केलेलं सहकार्य हे मी आज सांगणार नाही. माझी आपल्याला विनंती एकच करायची आहे, माजी सैनिक आणि सैन्य बल या आपल्या कामरगावमध्ये आणि म्हणून या गावाचं एक वेगळं वैशिष्ट्य या नगर जिल्ह्याला आणि नगर तालुक्याला ख्याती आहे की कुठल्याही माजी सैनिकाला आज विचारलं की तुम्ही कोणाला मतदान टाकणार तर ते म्हणतात आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना आम्ही मतदान टाकणार. याच्या मागे फार मोठं कारण आहे की आज या मागच्या 10-15 वर्षामध्ये जो काही आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून देश हिताच्या गोष्टी केल्या गेल्या, देश संरक्षणाच्या गोष्टी केल्या गेल्या, सैनिकांचा मान सन्मान वाढवण्यात आला आणि देशहिताच्या या सगळ्या प्रवासामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला विश्वास आहे की आपण सगळेजण मला काम करायची, सेवा करायची पुन्हा एकदा संधी द्याल या विश्वासाने आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आयुष्यमान योजना त्यांच्यामुळे मिळाली. डॉक्टरांनी मला सांगितलं, मॅडम मी सुद्धा श्रीमंत नाही, मला सुद्धा या योजना साहेबांनी दिलेल्या आहेत. माजी सैनिकांनी नीट ऐकून घ्या, आपल्यासाठी खूप योजना आहे. मोदी सरकारने आपल्यासाठी सर्व काही केलेलं आहे. आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम आपले सदस्य, ग्रामपंचायत सभासद, त्याचप्रमाणे याचे सोसायटीचे मेंबर आपल्या घरापर्यंत पोहोचतील तसं पॉपलेट सुद्धा छापलेले आहेत साहेबांनी. आपण सुशिक्षित समाज आहे, आपल्याला नाही 100% झालं पण 75% काम कर्डिले साहेब आपण आणि आपले विखे साहेब यांच्यातर्फे करणार आहोत. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या भाजप सरकारचे उपकार कधीही सोडणार नाही. आणि तुम्हीही माझ्यातर्फे सांगते, सुशिक्षित नागरिक आहात, जिथं खरं आहे तिथं पाय द्यायला काहीच हरकत नाही. तुम्हाला काही जर वाटलं तर तुम्ही आपल्या कर्डिले साहेबांना भेटा, त्यांच्यातर्फे तुमचे कामं होऊन जातील. मी आजपर्यंत फक्त ख्याती ऐकत होते, पण ज्यावेळेस माणसावर प्रसंग येतो त्यावेळेस दर्डीमाईनं जागा सोडली होती, आम्ही सगळे हतबल झालो होतो, पण डॉक्टरांनी त्यांनी मला जी योजना सांगितली आणि त्याच्यातून मी वाचले. आज तुमच्या पुढे जे मी भाषण करते ही फक्त कामाक्षा मातेची कृपा आणि मोदी साहेबांची कृपा आहे. त्याला माध्यम म्हणून आपले कर्डिले साहेब आहेत, तरी तुम्ही त्यांची पाठ राखण शेवटपर्यंत करा. आणि येणाऱ्या तारखेला 3 नंबरचं बटन म्हणजे कमळ दाबल्याशिवाय राहू नका, हे माझं पूर्ण आवाहन आहे. आपलं जे भाषण आहे किंवा माझं बोलणं आहे, कार्य करण्याचं काम कार्य करून ते दाखवण्याचं काम या साहेबांचं आहे. नुसतं बोलणं बोलू नका, बोलण्याने काही होत नाही, आश्वासनं देऊन काहीच होणार नाही, फक्त तुम्ही यांच्या पाठीमागे राहा. तसंच मला काय सांगायचं साहेब की आमच्याकडे दीनदुबळी जनता आहे, काहींना घरकुलं मंजूर झाले पण मिळाले नाही. निवड
Bureau report, HRS News Marathi, Ahmednagar.